नमस्कार मित्रांनो, श्री या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं नीलम सहर्ष स्वागत करत आहे. तर आम्ही पूरग्रस्त असल्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राचे जनतेचे कैवारी असलेले मुश्रीफ साहेब यांनी आम्हाला पूरग्रस्त असल्यामुळे खूप काही मदत केलेली आहे अन्नधान्याची. त्यांचे खूप खूप आभार मानते मी. आणि तुम्हाला मी दाखवू इच्छिते की त्यांनी आम्हाला काय काय मदत केली ती होते. आटा 5 किलो, तूर डाळ 2 किलो, मसूर डाळ 2 किलो, तांदूळ 5 किलो, मिरची पावडरचं 1 पॅकेट, हळदी पावडरचं 1 पॅकेट आणि साखर 1 किलो अशी त्यांनी मदत केलेली आहे.
ते उचलून घ्या.
तर मित्रांनो, ही मदत जी काही मुश्रीफ साहेबांनी केलेली आहे आम्हाला ती लाख मोलाची आहे. आमच्याकडे अन्नधान्य आहे, पण तरी पुराच्या परिस्थितीत त्यांनी ही मदत येऊन केलेली हेच लाख मोलाची आहे. तर 2005ला पूर आला होता, पण तो पूर आलेला होता त्यावेळी काही घरी आला नव्हता, घरात पाणी पुराचं आलं नव्हतं, पाठीमागं फक्त येऊन गेलं होतं. त्यानंतर 2019ला पूर आला होता, तेव्हा मात्र कमरे एवढं घरात पाणी होतं, तेव्हाही त्यांनी मदत केली होती आम्हाला. त्यानंतर 2021ला म्हणजे आत्ता 23 जुलै 2021ला पण पूर आला होता, तेव्हाही घरात पाणी आलं होतं. पण ते अचानक पाणी आल्यामुळे आम्हाला पण काही कळलं नाही, पूर येणार असं वाटलंही नव्हतं. फक्त दिवसभर फक्त पाऊस पडत होता, हवा होती, पण वाटलं नव्हतं पूर येईल असं.
भयंकर परिस्थिती होती मला.
पण अचानकच घरात तेव्हा पाणी आलं होतं, आमची तारांबळ उडाली होती, लाईट पण नव्हती. तेव्हा मी तो व्हिडिओ शूट करू शकले नव्हते. आम्हाला पण म्हणजे समजलं नव्हतं. लोकांनी आम्हाला सूचना केल्या की पूर येणार आहे, तुम्ही पटापट सामान पटापट आवरा वगैरे आणि इथून दुसरीकडे शिफ्ट व्हा. तेव्हा गडबड असल्यामुळे मी तेव्हा व्हिडिओ शूट केला नाही. त्यावेळी आम्ही दुसरीकडे शिफ्ट झालो होतो सामान वगैरे घेऊन. पण 2 दिवसांनी पूर ओसरल्यानंतर आम्ही घरी आलो, पण लाईट नसल्यामुळे आणि फोनमध्ये चार्जिंग नसल्यामुळे आम्ही व्हिडिओ करू शकत नव्हतो. पण ते तुम्हाला फोटो नॉर्मल काढलेले ते मी दाखवते आणि व्हिडिओ पण केला असता घरी किती पाणी आले काय आले. आणि इथून आमच्या 500 मीटर अंतरावरती एवढी जवळच नदी असल्यामुळे आम्ही पुराच्या ठिकाणी नदीच्या काठीच असल्यासारखं आम्हाला वाटते. आणि कधी आता इथून पुढेही केव्हाही दरवर्षी पाऊस जेव्हा येईल तेव्हा पुराची भीती आम्हाला असणारच आहे. आणि अशा मोठ्या माणसाने आम्हाला मदत हात दिला हेच खूप काही आमच्यासाठी आहे. एवढंच सांगते मी.
तर मित्रांनो, हा आमचा पाठीमागचा स्पेस आहे आणि पूर आल्यामुळे इथं भरपूर पाणी आलं होतं. तुम्हाला हा जो भाग दिसतोय तो पूर्ण पुराने बुडलेला होता. आमचं बांधकाम पाठीमागे चालू आहे आणि पावसामुळे बांधकाम सध्या थांब दाखवला होता तो पूर ओसरल्यानंतरच आहे. आणि पूर ज्यावेळी आला होता तेव्हाही काढलेले फोटो आहेत. तो पूर्ण भाग व्यापलेला होता पुराने आणि भयंकर परिस्थिती निर्माण झाली होती, इतकं पाणी आलं होतं. आणि पाठीमागेच आमची जवळ शेती आहे, पूर्ण ऊस पाण्याने वेढलेला होता आणि घरात नंतर हळूहळू पाणी आलं होतं. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ बघून काय वाटलं, कसं वाटलं, आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि माझ्या श्री या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत बाय बाय, नमस्कार.